स्वागत आहे तुमचं आपल्या स्पर्धा परीक्षा विशेष या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत स्पर्धा परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचे काही प्रश्न. तर चला पाहूया. प्रश्न क्रमांक एक, आज हडप्पा व मोहनजोदडो ही ठिकाणे कोठे आहेत? ऑप्शन दिले आहेत A Bharat, B Nepal, C Bangladesh आणि डी पाकिस्तान. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी पाकिस्तान या ठिकाणी आहेत. प्रश्न क्रमांक दोन, समृद्धी महामार्ग खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातून जात नाही? ऑप्शन दिले आहेत A Nagpur, B Amravati, C Akola आणि डी बुलढाणा. तर याचं योग्य उत्तर आहे सी अकोला या जिल्ह्यामधून जात नाही. प्रश्न क्रमांक तीन, महाबळेश्वरजवळील भिल्लार हे गाव कशाचे गाव म्हणून प्रसिद्ध आहे? ऑप्शन दिले आहेत ए पुस्तकाचे, बी वनस्पतीचे, सी आंब्याचे, डी किल्ल्याचे. तर याचं योग्य उत्तर आहे ए पुस्तकाचे गाव म्हणून प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक चार, समृद्धी महामार्ग कोणत्या दोन शहरांना जोडणारा आहे? ऑप्शन दिले आहेत A Pune Nagpur, B Nashik Mumbai, C Nashik Nagpur आणि डी मुंबई नागपूर. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मुंबई नागपूर या दोन शहरांना जोडणारा आहे. प्रश्न क्रमांक पाच, महाराष्ट्रातील सर्वात जास्त वनक्षेत्र असणारा जिल्हा कोणता? ऑप्शन दिले आहेत A Gadchiroli, B Nandurbar, C Nanded आणि डी सिंधुदुर्ग. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गडचिरोली. प्रश्न क्रमांक सहा, खनिज संपत्तीचा विचार करता महाराष्ट्रातील कोणता विभाग सर्वाधिक समृद्ध आहे? ऑप्शन दिले आहेत A Konkan, B Marathwada, C Vidarbha आणि डी पश्चिम महाराष्ट्र. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी विदर्भ. प्रश्न क्रमांक सात, महाराष्ट्राचे पठार कोणत्या खडकापासून बनले आहे? ऑप्शन दिले आहेत A granite, B basalt, C स्तरित आणि डी रूपांतरित. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी बेसॉल्ट या खडकापासून बनले आहे. प्रश्न क्रमांक आठ, महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणून कोणते ठिकाण ओळखले जाते? ऑप्शन दिले आहेत A Bhiwandi, B Malegaon, C Miraj आणि डी इचलकरंजी. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी इचलकरंजी. प्रश्न क्रमांक नऊ, जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश कोणत्या देशात आहे? ऑप्शन दिले आहेत ए चीन, बी श्रीलंका, सी भारत आणि डी बांगलादेश. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी भारत.
प्रश्न क्रमांक दहा, कावेरी नदी खालीलपैकी कोणत्या राज्यात उगम पावते? ऑप्शन दिले आहेत A Karnataka, B Tamil Nadu, C Kerala आणि डी महाराष्ट्र. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए कर्नाटक या राज्यात उगम पावते. प्रश्न क्रमांक अकरा, मराठी भाषेतील पहिला ग्रंथ कोणता? ऑप्शन दिले A Dnyaneshwari, B Rigveda, C Vivek Sindhu आणि डी यजुर्वेद. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी विवेक सिंधू हा मराठी भाषेतील पहिला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक बारा, महाराष्ट्रात न सापडणारे खनिज कोणते? ऑप्शन दिले आहेत ए लोखंड, बी तांबे, सी चांदी आणि डी सोने. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सोने. प्रश्न क्रमांक तेरा, महाराष्ट्रातील कोणते ठिकाण चिक्कूसाठी प्रसिद्ध आहे? ऑप्शन दिले आहेत A Dahanu, B Nagpur, C Gholvad आणि डी पुणे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी घोलवड हे ठिकाण चिक्कूसाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक चौदा, मौर्य समाजाची स्थापना कोणी केली होती? ऑप्शन दिलेत A Ashok, B Chandragupta, C Bindusara आणि डी यापैकी कोणीही नाही. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी चंद्रगुप्त. प्रश्न क्रमांक पंधरा, वातावरणात ऑक्सिजनच्या वायूचे प्रमाण किती टक्के आहे? ऑप्शन दिलेत ए अठ्ठ्याहत्तर टक्के, बी एकवीस टक्के, सी चाळीस टक्के आणि डी साठ टक्के. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी एकवीस टक्के. प्रश्न क्रमांक सोळा, विजेच्या दिव्यामध्ये कोणत्या धातूची तार वापरली असते? ऑप्शन दिले A tungsten, B platinum, C aluminium आणि डी नायक्रॉन. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए टंगस्टन धातूची तार वापरली जाते. प्रश्न क्रमांक सतरा, the untouchables या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? ऑप्शन दिलेत A Mahatma Phule, B Babasaheb Ambedkar, C Veera Shinde आणि डी रा र डोंगरे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक अठरा, कोल्हापूर, रत्नागिरी व रायगड या तिन्ही जिल्ह्यात कोणत्या खनिजाचे साठे आहेत? ऑप्शन ए कोळसा, बी चुनखडी, सी बॉक्साईड आणि डी लोखंड. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बॉक्साईड. प्रश्न क्रमांक एकोणवीस, भारतरत्न मदर टेरेसा यांचा जन्म कोणत्या देशात झाला? ऑप्शन दिले आपल्याला A Libya, B Albania, C Somalia आणि डी रुमानिया. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अल्बानिया या देशात झाला.
प्रश्न क्रमांक वीस, हाडात सर्वात जास्त प्रमाणात कोणता घटक असतो? ऑप्शन दिलेत ए ऑक्सिजन, बी पाणी, सी व्हिटॅमिन्स आणि डी कॅल्शियम. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी कॅल्शियम.